ही सार्वजनिक बांधकाम मुख्य कार्यकारी अभियंता चौकशीच लावावी. आता मी उलट म्हणते, त्यांची चौकशी पहिले लावा, त्यांच्या निवड त्यांच्या उपोषणाला पहिले दाद द्या, मग समजा कोण खरं आणि कोण खोटे, कारण त्यातून मलाच न्याय भेटणार आहे.
सप्तशृंगी गडावरील ग्रामस्थांनी शिवछावा संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा संगीता मुरकुटे या वारंवार उपोषण करून ग्रामस्थांची व गुरुबक्षनी रोपे यांची बदनामी करत असल्याचा आरोप काल केला होता. त्या आरोपाला प्रत्युत्तर देत आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी संगीता मुरकुटे यांनी प्रसार माध्यमासमोर येत नऊ सप्टेंबर पासून सार्वजनिक बांधकाम भवन nashik येथे उपोषण करीत असल्याचे सांगत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना व त्यांच्या विरोधात उपोषणाला बसणाऱ्या तसेच उपोषणकर्त्यांनी उपोषणस्थळी खोटे बॅनर लावून माझा नामोल्लेख करत बदनामी केल्याप्रकरणी सरकारवाला पोलीस स्टेशन nashik येथे दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी तक्रार अर्ज दिला आहे. याबाबत काय बोलल्या संगीता मुरकुटे, बघा सविस्तर.
अ, नमस्कार, मी शिवछावा संघटना संस्थापक अध्यक्ष संगीताई मुरकुटे बोलत आहे. मी नेहमी सामाजिक चळवळ जिथं अन्याय होईल तिथं मी न्यायासाठी लढत आलेले आहेत आणि आतापर्यंत भरपूर लोकांना मी न्याय पण दिलेला आहे. परंतु मी माझी जी काही मागणी आहे, मी जे काही कळवण विभागीय आयुक्त कार्यालय व इथं जे काही उपोषणाला बसलेले आहे ते फक्त सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासन अधिकारी व सुयक गुरुबक्षानी फ्युनिक्युलर रोपवे प्रोजेक्ट या विरोधात, कारण यांनी शासनाच्या नियमाचे उल्लंघन व फसवणूक करून हे ते परिपत्रक दोन हजार नऊचे आणि दहाचे डायरेक्ट पूर्णपणे अनलिगली तिथं जो काही अनलिगली मनमानी कारभार चालू आहे तो बंद करण्यासाठी मी रोपवे बंद करा असं कधीही बोलले नाही. आणि सप्तशृंगी गड ग्रामस्थ यांच्या विरोधात मी कधीही कुठलीही तक्रार केलेली नाही, कधीही कुठेही त्यांच्या विरोधात उपोषणाला बसलेली नाही. माझी लढाई ही न्यायाची आहे. मी सुद्धा एक भाविक भक्त आहे. माझी मला त्या देवीबद्दल खूप आस्था आहे. मी स्वतः तिची पुजारी आहे, त्यामुळे मी महिन्यातून दोनदा येते. परंतु तिथं मी काही गोष्टी अनुभवल्या की तिथं जे काही पार्किंगचे पैसे घेतले जात, सरकारने कुठेही पार्किंगचे पैसे घेतल्याचा उल्लेख केलेला नाही. मी अगोदर सर्व पेपर पुरावे काढले आणि मी जे काही शासनाच्या दारात बसते मी नियमनुसार बसत आहे. मी नियमबाह्य कधीही बसलेली नाही, आजही कळवणलाही आणि प्रत्येक ठिकाणी. आणि जर यांनी शासनाचं नियमाचं उल्लंघन करत आहे, हे पेपरच मला सार्वजनिक बांधकाम विभाग देत आहे, हे पेपरच मला सार्वजनिक बांधकाम विभाग देत आहे, तर कारवाई करायला एवढा उशीर का, हा मलाही प्रश्न पडलाय. आणि दुसरं म्हणजे असं, सुयक गुरुबक्षानी फ्युनिक्युलर रोपवे प्रोजेक्ट यांनी शासनाच्या नियमाचे उल्लंघन आणि फसवणूक केलेली आहे आणि तिथे त्या प्रोजेक्ट मॉलमध्ये, कृष्णा मॉलमध्ये जे काही अतिक्रमण धारक आहेत त्यांनी माझ्याबद्दल जी काही गैरसमज लोकांमध्ये पसरवायचं काम चालू केलंय ते साफ चुकीचं आणि खोटं आहे. जी माझ्याबद्दल बातमी व्हायरल केलेली आहे, मी एक भाविक भक्त आहे, प्रत्येकाला न्यायासाठी लढण्याचा अधिकार आहे आणि ते म्हणताय या बाईचा तिथं काही अधिकार नाही, हे साफ चुकीचं आहे. लोकशाही आणि संविधानात मला तो अधिकार आहे, त्यामुळे मी तिथं जाऊ शकते. माझ्यावर तिथं अन्याय झाला म्हणून मी वाचा फोडली. दुसरं, मला स्वार्थ यात कुठलंही काही नाहीये. त्यात ते जे काही बोलतायत की ही बाई, आम्ही ग्रामसभेचा ठराव केला, बरोबर, ग्रामसभेच्या ठरावाला मी एस पी साहेबांना सुटसुटीत अत्यंत एकदम माझ्या स्वच्छ भाषेत उत्तर दिलेलं आहे आणि स्टेटमेंट पण दिलेलं आहे की मी कुठल्याही ग्रामस्थांची वैयक्तिक माहिती मागवलेली नाही, माझी कुठल्याही ग्रामस्थांविरोधात कधी तक्रार झालेली नाही. हे फक्त जाणून बुजून माझं येथील उपोषण हटवणे किंवा उपोषणाला गालबोट लावणे यासाठी एक तर हा प्रशासनाचं षडयंत्र आहे किंवा सुयोग गुरुबक्षणी फ्युएल रोपवे प्रोजेक्ट यांचं षडयंत्र आहे, कारण यांचा खूप मोठा भ्रष्टाचार हा ओपन होत आहे. त्यामुळे हे माझ्यावर जाणून बुजून दबाव टाकणे हे यांचं काम चालू आहे. आणि जे काही इथं उपोषणाला माझ्या विरोधात लोक बसलेले आहेत त्यांनी जे काही निवेदन दिलेलं आहे त्याचा आणि पीडब्ल्यूडीचा कुठलाही संबंध नाहीये. मी त्या त्यांनी जे आज निवेदन दिले आहे मी कालपासून मागायला जात आहे, ते मला देत नाही. आणि त्यामुळे मी सुद्धा आता स्वतः सांगते, नियमबाह्य कोण आहे, ते आहे की मी आहे, याची सखोल चौकशी व्हावी. आणि दुसरं म्हणजे मी पुन्हा एकदा आव्हान देऊन सांगते, सप्तशृंगी गड ग्रामस्थ हे माझे बंधू आणि भगिनी आहेत, मला त्यांची आस्था आहे, त्यांची जाण आहे आणि त्यांची मला अक्षरशः मनापासून त्यांची मला जाण वाटते. कारण देवीचं पावित्र्य इथं यांनी हे केलंय, कुणीही तळ्याकडं जात नाही, कुणीही जात नाही. फक्त इथं जर तुला शासनाने नियम दिलेले आहे त्याच नियमात तू रोपवे प्रोजेक्ट चालव, एवढीच माझी मागणी आहे. दुसरी माझी कुठलीही मागणी नव्हती आणि नाही. त्यामुळे मी पुन्हा सांगते, माझी जी ही खोटी बदनामी झालेली आहे त्यासाठी मी प्रत्येक शासनाला, प्रत्येक प्रशासनाला लिगली अर्ज पेपर पुरावे निश्चित दिले आहेत आणि गुन्हे नोंदवा असं सांगत आहे. त्यामुळे मी माझ्या निर्णयावर ठाम आहे.
ताई, आपण जर बघितलं तुम्ही कळवण सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, विभागीय आयुक्त असेल, त्या ठिकाणाहून तुम्हाला दाद मिळाली नाही म्हणून तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो.
हो, एकदम बरोबर. असं आहे बघा साहेब, जे मी कळवणला उपोषणाला बसलेले होते तिथं स्वतः स्वतः मुख्य कार्यकारी अभियंता लिहून देत आहेत, काय नोटीस पाठवत आहे की हे अतिक्रमण आहे, हे शासनाच्या नियमात नाही, काढून टाका. यांनी त्यानंतर काय केलं, संगनमताने कोणी अधिकारी, प्रशासन अधिकारी, हे रोपवे प्रोजेक्ट मॉल मधील काही अतिक्रमण धारक, मी त्यांचं नाव घेणार नाही, मला गरज नाही, कारण माझी त्यांच्याशी लढाई नाही, माझी लढाई शासनाशी आहे, माझी लढाई ही शासनाविरोधात आहे. त्यामुळे मला कोणाचे नाव घ्यायची गरज नाही. आणि माझं नाम बदनाम करत आहेत, मला आनंद आहे. नाम तो सही बदनाम तो सही, लेकिन नाम तो हो रहा है. कारण परमेश्वराला माहिती मी खऱ्यासाठी लढते आणि माझी कुठेही स्वार्थ नाहीये.
परंतु ताई, आपण जर आपण जर बघितलं तर आता तीन तारखेला देवीचा नवरात्र उत्सव सुरू होणार आहे,
हो, एकदम बरोबर.
पुढे देखील यात्रा उत्सव आहे, तर त्या अनुषंगाने कुठेतरी गडाचं पावित्र्य या निमित्ताने गढूळ होईल असं वाटतं का तुम्हाला?
नाही, कारण माझं सप्तशृंगी गड देवस्थान याबद्दल कुठलीही तक्रार कधीच नाही. सुयोग गुरु बक्सानी फ्युनिक्युलर रोपवे प्रोजेक्ट याबद्दलच माझी तक्रार आहे. ना माझी गड ग्रामस्थांबद्दल, ना माझी सप्तशृंगी देवस्थानाबद्दल, कारण ते माझं दैवत आहे. आजही माझ्या घरात आले तर तिची पूजा होती, आजही तिची मंदिर आहे माझ्या घरात. त्यामुळे मी माझ्या दर आईच्या दरबारात चाललेला भ्रष्टाचार, अन्याय, मला स्वतः झालेला त्रास तो मी बघितलाय, त्यामुळे मी आवाज उठवलाय पूर्ण पेपर काढून. मी उगाच बसलेली नाही, मी पूर्णपणे नियमात आहे आणि कायदेशीरच लढत आहे आणि कायदेशीर लढतच राहणार. न्याय घेतल्याशिवाय उठणार नाही, हा माझा ठाम निर्णय आहे. हा पूर्णपणे शासनाच्या नियमाचे उल्लंघन केलेले आहे यांनी. पर्यावरण आणि वन विभाग, वन विभागाचे वाणिज्य व्यवसाय वन विभागाच्या जागेत कधी केला जात नाही. माझ्याकडे दोन परिपत्रक आहे आणि या सुयोग गुरुबक्सानी रो-, प्रो-, रोपवे प्रोजेक्टला जी परवानगी दिलेली आहे त्या सुद्धा धडधडीत लिहिलेला आहे. त्यामुळे रमा हॉटेल सुद्धा अनलिगली आहे आणि अनलिगली पार्किंगचे पैसे रमा हॉटेल लागेल तेवढे पैसे घेतात. तिथं मध्ये म-, गेल्यानंतर कृष्णा मॉलमध्ये ते लोक चाळीस चाळीस रुपयाला नारळ देतात आणि वरून वरून माझी बदनामी. मी नियम आहे का हे नियम?
Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik.